पुण्यात चितळे बंधूंचं नाव वापरत हुबेहूब पाकिटं आणि इतर माहितीही सेम वापरून दुसऱ्याच चवीच्या बाकरवडीची विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे पुण्यातील नामांकित chitale bandhu mithaiwale यांची आणि अर्थातच ग्राहकांची फसवणूक झाल्याचं सिद्ध झालंय. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांकडे तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून पुण्यातील चितळ्यांच्या बाकरवडीत काहीतरी वेगळंच लागतंय अशी तक्रार ग्राहकांकडून करण्यात येत होती आणि याच तक्रारींची दखल घेत चितळे बंधूंकडून बाजारात असणाऱ्या सर्व पॅकेट्सची तपासणी करण्यात आली आणि यामध्येच chitale स्वीट होम नावाच्या एका ब्रँडने चितळे बंधूंचेच सर्व डिटेल्स वापरून पॅकेजिंगही तसंच करून आपला नवीन ब्रँड सुरू केल्याचं दिसून आलं. यामुळे ग्राहकांची आणि chitale bandhu mithaiwale या दोघांचीही फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं आणि आता या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. chitale bandhu mithaiwale कंपनीचे indraneel chitale यांचे पर्सनल सेक्रेटरी यांनी ही तक्रार दिली आहे. त्या आधारे Pune पोलिसांनी chitale स्वीट होमवर गुन्हा नोंदवलाय. सर्व माहिती ही सारखीच वापरली असल्याने ही ग्राहकांची फसवणूक झाल्याचं समोर येत आहे. chitale स्वीट होम यांनी chitale bandhu mithaiwale यांचे अधिकृत email I D, customer care number, manufacturing details आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स यांची माहिती त्यांच्या बाकरवडीच्या पाकिटावर नोंदवली होती. chitale bandhu mithaiwale यांचंच हे उत्पादन आहे असं भासवून नावाचा गैरवापर करून ही फसवणूक करण्यात आली असं या तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे तेही आपण पाहूया.
तर यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे Pune शहर पोलिसाचं आहे त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक chitale bandhu mithaiwale आहे, त्याचा एक bhakarwadiचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे. त्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती. विशेष करून कॉपी न सांगता की एक chitale स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची bhakarwadi तयार केली, पण त्याची bhakarwadi तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता. जसा की chitale bandhu mithaiwaleचा पाकिट आहे त्या प्र पासून वेगळे प्रकारचा होता, परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याच्या कस्टमर केअर नंबर, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात त्यामध्ये email I D, website details वगैरे आहे, हा chitale bandhu mithaiwaleचे वापरले आहे. आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोर्स आहेत त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेलसुद्धा जे आहे chitale bandhu mithaiwaleची देण्यात आली होती. म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जे आहे करण्यात आलेली आहे. त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताची कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास आणि I T ॲक्टची सहासष्ट सी, सहासष्ट डीचे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा अ, chitale स्वीट होम आणि त्याचे प्रोप्रायटर आहे प्रमोद प्रभाकर chitale या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास आता सध्या चालू आहे. हा त्या अ, ते त्यांचे आता अप- नाम बघितलं तर नाम सेम आहे, परंतु क्लोजली रिलेटेड नाही.
नातं नाही.
नाही.